अनावरणानंतर सर्वच मान्यवर वसंत स्मृतीच्या लोकार्पण करतील, उद्घाटन करतील. खासदार शाहू महाराज, माजी मंत्री कमल किशोरजी कदम साहेब, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण, माजी मंत्री अमित भैया देशमुख, खासदार शोभा बचाव, खासदार सुरेश शेटकर, खासदार शिवाजीराव कळगे, माजी मंत्री माधवरावजी किन्हाळकर, आमदार विश्वजीतजी कदम, आमदार विक्रम काळे साहेब, आमदार कल्याण काळेजी, माजी आमदार माधवराव जवळगावकर, माजी आमदार श्यामसुंदर शिंदेजी, माजी आमदार शंकरांना धोंडगे, चेन्नईहून या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले किशोर रेड्डी, शबीर अली, माजी मंत्री शबीर अली साहेब हेही या सोहळ्यासाठी उपस्थित आहे. माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, सर्व मान्यवरांना विनंती आहे, वसंत स्मृती स्थळाच्या लोक अर्पणासाठी आणि उद्घाटनासाठीही आपल्याला यायचं आहे. त्यांना नम्र विनंती आहे, आपण वसंत स्मृती स्थळावरती नंतर जाऊयात. आता मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि लोकार्पण सुरुवातीला होईल. तिथे गर्दी झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थितरित्या हा सोहळा अनुभवता येणार नाही, त्यामुळे कृपया गर्दी करू नये. शोषित, पीडित, वंचित, कामगार, कष्टकरी यांच्या मुलांना मुलींना परिपूर्ण शिक्षण घेता आलं पाहिजे, यासाठी नायगाव एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून नायगाव येथे ज्ञानाची दारं खुले करून देणाऱ्या वसंतरावजी चव्हाण यांच्यामुळे नायगाव तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील शेकडो हजारो विद्यार्थ्यांना आपला स्वतःला सिद्ध करता आलं. माननीय साहेबांच्या पुतळ्यावरती ड्रोनद्वारे पुष्पवृष्टी होते आहे. साहेबांनी जो विश्वास निर्माण केला, साहेबांनी आपल्यासाठी जो कामाचा ध्यास घेतला, त्याची ही पूर्ती म्हणून आपण सर्वजण उपस्थित आहोत. वसंत आपुलकीचा, वसंत स्नेहाचा, मायेचा, जिव्हाळ्याचा, प्रेमाचा, विश्वासाचा, विकासाचा, कर्तृत्वाचा आपल्या सर्वांसाठी आयुष्याची 50 वर्षे साहेबांनी खर्ची केली. साहेबांच्या विचाराचा वारसा आणि वसा घेऊन तुमच्या आमच्यासाठी पुन्हा सेवेसाठी तत्पर झाले.